बुलढाण्यामधील संग्रामपूर तालुक्यात सोनाळा येथे सालाबादप्रमाणे श्री संत सोनाजी महाराज यात्रा महोत्सव दिनांक बावीस नोव्हेंबर ते सत्तावीस नोव्हेंबर या काळात सुरू असताना सोनाळा यात्रेमध्ये लोकनाट्य महाराष्ट्राची सांस्कृतिक लोककला जपणारे सुद्धा आले होते व त्यांना पोलीस विभागाने परवानगी नाकारली. त्यामध्ये तंटामुक्ती समिती व ग्रामपंचायत व गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी पोलीस विभागाला लोकनाट्याला दिलेली परवानगी देण्याबाबत विनंती केली असता तरी ते पोलीस विभागाने परवानगी नाकारली व लोकनाट्यासमोर लोक हजर असताना त्यांना पोलिसांनी विनाकारण सौम्य प्रकारचा लाठीमार केलाय.
सोनाळा यात्रेमध्ये लोकनाट्य महाराष्ट्राची सांस्कृतिक लोककला जपणारे सुद्धा आलेले होते व त्यांना पोलीस विभागाने परवानगी नाकारली. त्यामध्ये तंटामुक्ती समिती व ग्रामपंचायत व गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी पोलीस विभागाला लोकनाट्याला परवानगी देण्याबाबत विनंती केली असता पोलीस विभागाने परवानगी नाकारली व सत्तावीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात वाजता लोकनाट्यासमोर हजारो लोक उपस्थित असताना त्यांच्यावर पोलिसांनी विनाकारण सौम्य प्रकारचा लाठीचार्ज केला होता. संपूर्ण गावभर फिरून गावात एक वेगळे वातावरण निर्माण केले. त्यात महिला, लहान मुले चेंगराचेंगरीत जखमी झाले व गावातील जनता भयभीत झाली. तरी सुद्धा पोलिसांनी त्यांचा हैदोस थांबविला नाही. वास्तविक पाहता पूर्ण परिसरात सोनाळा पोलीस स्टेशनच्या वतीने ऊत आलेला आहे असा आरोप गावकऱ्यांनी केलाय.
नुसार ज्या गावाला तंटामुक्तीचा पुरस्कार प्राप्त केला याचा अर्थ शासन दरबारी हे गाव खरोखरच खूप चांगल्या पद्धतीने चांगल्या विचारांचे लोक राहतात. पण सादर केलेल्या निवेदनानुसार आपण वाचलंच असेल की या गावात सीताहरण करणारे लोक राहतात असं शासन दरबारी चुकीची माहिती पोचली, त्याबद्दल सर्वत्र गावकऱ्यांचा रोष आज पोलीस प्रशासनाविरुद्ध होता. त्यामुळे आज स्वयंपूर्तेने आणि लोकशाही मार्गाने अत्यंत शांतते शांततेच्या मार्गाने आज गावाबंदचं आयोजन केलं होतं आणि आताच गावबंद झालेला आहे. आणि अशी आशा व्यक्त करतो की पुढील यात्रेत असा सुनिश्चित आणि असा बेकायदा माणूस छळ पोलीस प्रशासनाकडून होऊ नये एवढीच आशा करतो. आणि सर्व लोकशाही मार्गाने आजचं आंदोलन यशस्वी यशस्वी प्रक्रिये प्रकारे पूर्ण झालं.
त्यावर पोलीस विभाग कोणतीही कार्यवाही करण्यास तयार नाही व निर्दोष लोकांना नाहक मारहाण करून पूर्ण यात्रा महोत्सवाला गालबोट लावण्याचे काम केले व वरिष्ठ कार्यालयात चुकीची माहिती देऊन गावाची बदनामी केली.
पण सोनाजी महाराजांची यात्रा असते. या यात्रामध्ये भाविक आपले बऱ्याच लांब लांबून एम पीतून सुद्धा लोक येत असतात आणि आपल्या सोनाजी महाराजांचं दर्शन करण्याकरता आणि यात्रेमध्ये सर्व परि काम खरेदी करण्याकरता लोक आपल्या दूरून दूरून येत असतात. परंतु यावर्षी लोकनाट्य मंडळी या गावामध्ये दोन आले होते आणि लोकनाट्य मंडळाला पोलिसांनी परमिशन न दिल्यामुळे या गावामध्ये थोडंसं वातावरण तंग तंग झालं. आणि वातावरण तंग करताना पोलिसांनी, प्रशासनाने ज्या लोकांनी विना परमिशन हे कामं केले त्यांच्यावर आरोप लावायचे असते. परंतु या सोनाजी महाराज यात्रेमध्ये जे जे लोक कोण्याही गोष्टीमध्ये घेण्यात येत नाही अशा लोकांना लाठीचार्ज केला आणि लाठीचार्ज करून पांगवत असताना लोकांना सोनाजी महाराजच्या मंदिरापर्यंत त्यांनी येऊन लोकांना मारलं, हे व्यवस्थित नाही आहे. शेकडो वर्षापासून सोनाजी महाराज यात्रेमध्ये जत्रा भरत आहे, परंतु आजपर्यंत असा रेकॉर्ड कधी पोलीस स्टेशनला असं झालेलं नाही आहे. परंतु याच्यामुळे गावात एक दहशत निर्माण झाली होती आणि काही आई बहिणी मुली बाळ्या ह्याच्यात पडल्या, त्यांचे हातसुद्धा फ्रॅक्चर झाले. आकाशी पाळणे सिनेमा टॉकीज सगळ्यांनी बंद करून टाकले काही कारण नसताना. अशामुळे जत्रा समाप्त होणार आहे. ह्या पोलीस प्रशासनाला योग्य मार्गदर्शन वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दाखवलं पाहिजे, कारण की पोलीस संरक्षण ही जनतेच्या हितासाठी असते, लोकांना दुःख पुरवण्यासाठी नसते. म्हणून आज सोनाळा ग्रामवासियांनी पोलिसांच्या विरोधात कडकडीत ग्राम सोनाळा हे बंद ठेवलेलं आहे.
त्यामुळे पूर्ण गावभर असंतोष पसरलेला होता आणि याच गोष्टीचा निषेध म्हणून सर्व गावकरी मंडळींच्या वतीने सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संपूर्ण प्रतिष्ठान कडकडीत बंद ठेवण्याचे निर्देशही देण्यात आले होते. तसेच सोनाळा येथे चौका चौकात पोलीस विभागाचा चोख बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. Anand Khanderao, Vidarbha media, Sangrampur.